नमस्कार, Bhiwandi Vrutanमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया Bhiwandi वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणचित्र.
भिवंडी तालुक्यातील काल्हेरचे रहिवासी असलेले स्वर्गीय मोतीराम जयराम तरे यांचे पाचवे पुण्यस्मरणाच्या निमित्ताने वडिलांना श्रद्धांजली म्हणून त्यांच्या कुटुंबाच्या वतीने कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. कीर्तनकार हरिभक्त परायण हर्षालीताई मगर यांच्या मधुर वाणीने व आलेल्या सर्व तरी परिवारावर प्रेम असणारे ना गावातील व आलेले मित्रमंडळी, नातेवाईक सर्वांच्या उपस्थितीत हा पुण्यस्मरण कार्यक्रम पार पडला. सर्व तरे परिवार गुलचंद मोतीराम तरे, योगेश मोतीराम तरे, गणेश तरे, मंजुळा दळवी, वैशाली भोईर, रंजना गोटकर, भाविक तरे, माही तरे, दीपांशु तरे, ग्रीष्मा तरे. स्वर्गीय मोतीराम तरे यांच्या स्मृतीला अभिवादन म्हणून वडिलांची आठवण म्हणून स्नेहभोजन योगेश तरे व गणेश तरे परिवाराच्या वतीने देण्यात आले.
परमात्म स्वरूप बसलेल्या सर्व श्रोतृवृंद, मायबाप भगिनींच्या चरणारविंदी विनम्र भावाने अभिवादन करून संत श्रेष्ठ वैराग्यमूर्ती जगत उद्धारक जगद्गुरु तुकाराम महाराज, संत श्रेष्ठ प्रेममूर्ती नामदेव महाराज, शांती ब्रह्मश्री एकनाथ महाराज, ब्रह्मचित्कला आदिशक्ती मुक्ताबाई, भक्त जनहृदय साम्राज्ञी जनाबाई, सद्गुरु प्रातस्मरणीय काशीनाथ बाबा महाराज, प्रातस्मरणीय सद्गुरु महानंद बाबा महाराज आदी करून सर्व संतांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करते आणि आजच्या या नैमित्तिक हरिकीर्तन रूपी सेवेला प्रारंभ करते. विठ्ठल विठ्ठल. सेवेकरता कैलासवासी मोतीराम जयराम तरे यांच्या पाचव्या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित ही हरिकीर्तनाची सेवा आदरणीय परमार्थ परमस्नेही आमच्या सर्व वारकऱ्यांच्या पाठीवर एक प्रेमाचा हात असणारे आमचे विकासदादा पाटील, सबके साथ सबका विकास असं ज्यांचं ध्येय आहे असे आमचे दादा यांच्या संपर्कातून ही सेवा आमच्यापर्यंत आली आणि या ठिकाणी सेवा करण्याचा आजचा हा योग जुळून आला. विठ्ठल विठ्ठल. हाय गड्या उमगाया बापर समजाया बापर, मुकी मुकी माया त्याची मुकी घाल मेला. तुम्ही बघा ना, एखादं संकट आलं, दुःख आलं, ते श्रीमंताचं घर आहे, आई सुखी आहे, बापाच्या चरणी समाधान.
खूप मोठा बंगला बांधा, खूप श्रीमंत व्हा, पण एकदा तरी दिवसातून एकदा तरी त्या आईच्या जवळ जाऊन तिला विचारून तुमच्यासाठी वाट बघत होती. म्हणून या परिवारातील बाप, या परिवाराला ज्यांनी आधार दिला, संस्कार दिले, आता बाप म्हणून कुणाकडे बघायचं, बाप म्हणून कोण आम्हाला आता आधार देणार आहे? कडे बघावं तो पांडुरंग परमात्मा.
बाप माझा दीनानाथ.
तो पांडुरंग परमात्मा वाट पाहतोय बरं का तुमच्या आमच्या सगळ्यांची, म्हणून तिकडे गेलं पाहिजे. तुम्ही सगळे बसने जाता, जाता ना? हा, यावर्षी पायी चाला. लग्न झाले नाही का काय मुलांची? आले ना? आणि ज्यांना ज्यांना सुना आल्यात त्यांनी घरी थांबायचं नाही, बसने पंढरीला जायचं नाही, चालत येतं याल ना नक्की 29 जूनला. तो विटेवर उभा असणारा बाप सगळ्यांचा पिता आहे. म्हणून गीता माता धाता पितामह नाही दुसरे, तो विठ्ठल आमचा परमात्मा आहे. तो भक्ती आम्ही केली पाहिजे, पण कधी केली पाहिजे? वेळ. जय भवानी. आज राजे विकले गेले नाही, मतांसाठी तर कधीच विकले गेले नाही. मराठों ने अपने आप को कभी बिकने नहीं दिया. अरे मराठे बिकते नहीं, मराठे थकते नहीं, मराठे रुकते नहीं, मराठे झुकते नहीं. मुझे पता है शिवाजी गद्दार है, मुझे पता है शिवाजी गद्दार है, लेकिन मैं उस खुदा को प्रार्थना करता हूँ, मैं उस खुदा को विनती करता हूँ, ए खुदा तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना. औरंगजेब म्हणतोय, ए खुदा तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, क्योंकि माँ बहनों की इज्जत करने वाला एक मुसाफिर आज तेरे द्वार आ रहा है, आज तेरे द्वार आ रहा है. विठ्ठल विठ्ठल.
यांचे पिताश्री का ज्यांचं नाव मोत्याप्रमाणे राम आहे, मोतीराम तरे यांचा पाच परमश्रद्धेय, वयाने लहान असतील पण अधिकाराने मोठे असलेल्या, का ज्यांना नेहमीच आरती करावी अशा असलेल्या आमच्या आरतीताई यांनी आज या ठिकाणी वतीनं, काल्हेर शिवसेना शाखेच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. सर्वत्र सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कचित् दुःखमाप्नुयात्. ओम शांती शांती शांती. रामकृष्ण हरी. भोजन के लिए कोणी घरी जाऊ नका. रामकृष्ण हरी.